नमस्कार. अस्तरची बाही असती, त्याच्यावर सिल्क लावतो, परंतु सिल्क बऱ्याच वेळा अस्तरपेक्षा कमी असतं, त्याला बॉर्डर असते किंवा लेस असती. तर आपण साईडचे जॉईंट ज्यावेळेस आपण देतो, कधी कधी बरेच जण आहे ना अगोदरच जॉईंट देतात आणि वरचं सिल्क वायाला घालवतात. त्याऐवजी जेवढा भाग आहे तेवढा वर ठेवायचा आणि साईडचं जॉईंट नंतर न द्यायचं. पण ते कसं द्यायचं ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला मग, आपल्याला आहे ना आता अस्तर फिट करायचं आहे आणि हे सिंथेटिक पातळ कापड आहे ते बाहीवर अस्तरच्या लावायचं आहे. तर ह्याला असे छोटे छोटे स्टोन दिलेले असतात. तर त्याच्यासाठी आपण अगोदर काय करायचं, आणि ह्याला हे पण आहे, पट्टी पण आहे आणि अर्धवट आहे. तर त्याच्यासाठी आपण अगोदर काय करायचं माहिती आहे का, जशी बाही आपण का कट केलेले तशी बाही घ्यायची आणि त्याला आहे ना पाव इंचांनी जेवढा आपण मार्जिन दुमडणार होतो त्या हिशोबाने अशी सरळ शिवून घ्यायचं, टीप मारून घ्यायचं सरळ सरळ कडेपर्यंत आतल्या बाजूने. तसंच दुसऱ्याही बाहीला त्याच पद्धतीने आपण टीप मारून घेणार आहोत. आता हे मी शेवटपर्यंत टीप मारून अशी घेतलेली आहे. मग आता काय करायचं माहिती आहे का, दोन्ही बाह्याचं बघून घ्यायचं हे सरळ, आणि हा खड्ड्याचा भागाचा कुठं आहे ना हे कापड, ते खड्ड्याच्या हिशोबाने व्यवस्थित त्याच्यावर असं ठेवायचं. आता हे बघा, हे हे असं मधोमध ठेवायचं, कारण काय ही काढत बसायची नाही पट्टी, असं सेंटरला ठेवायचं व्यवस्थित आणि हे आतमध्ये टीप मारलेली ती आतमध्ये ठेवायची आणि व्यवस्थित असं धरून मधोमध एक अशी टाचणी लावायची मधोमध. म्हणजे काय होईल, हे कापड हलणार नाही. ह्या साईडला झालं. दुसरी बाही पण अशीच घ्यायची आणि त्याला पण आहे ना हे असं बरोबर सेंटरला कापड ठेवायचं जेवढं बसतंय त्या हिशोबाने. हे बघा, आणि ह्या हिशोबाने ह्याच्यावरती परत एक टाचणी लावायची आणि त्यानंतर ना आपण हे साईडने फिट करून घ्यायचं. आता बघा, मी हे कापड ठेवलेलं आहे आणि जेवढी बाहीचं कापड आहे नंतरनं जॉईंट द्यायचं, आधी जॉईंट द्यायचं नाही. जॉईंट दिलं की ते कापड फुगतं. आणि बघा हे ह्याच्या बरोबरीने असे ठेवायचं आणि सुई जाते ना हळूहळू हळूहळू हे स्टोनच्या कडेने आपण सुईने हे पूर्ण असं शिवून घ्यायचं आहे. बघा बरोबर असं हळूहळू हे कडेपर्यंत करत राहायचं, मग ते व्यवस्थित एकत्र असं फिट होईल. हे बघा, पण काळजी घ्यायची, सुई तुटण्याची लक्षणे असतात, तर जरा नाजूक पद्धतीने लक्ष देऊन असं व्यवस्थित घ्यायचं आणि पूर्ण चारी बाजूने आपण हे बघा हे चारी बाजूने आपण हे अस्तर फिट करायचं, म्हणजे कापड कुठेही हलत नाही.
आता खाली पातळ किनारी होती ना कापडाची, म्हणून मी याला दुमडलेलं नाहीये, का तर जाड व्हायला नको. आता ह्याच हिशोबाने व्यवस्थित जाऊ द्यायचं आणि असा त्याचा जॉईंट देऊन घ्यायचा. का तर काही लोक बरेचसे आधीच आहे ना त्याला जॉईंट देतात, तर ते फुगलं जातं कापड. त्यामुळे आहे ना शक्यतो बघा हे अजिबात फुगत नाहीये जॉईंट. तसाच जॉईंट इकडे पण द्यायचा. पण आता इथं जर किनारी नसेल तर काय करायचं माहिती आहे का, तुम्हाला दाखवतो मी. एवढा अंदाज बघायचं ह्या कापडाचा आणि या अंदाज बघायचं आणि सरळ एवढं कापून घ्यायचं. आणि ह्याला आहे ना, या बघा, ह्याला काय करायचं, असं सरळ कापड ठेवायचं आणि ह्याच्यावरनं थोडंसं दुमडून घ्यायचं. आणि हे कापड एक्स्ट्रा ठेवायचं जास्त, कारण ते फसकून जायला नको. हे बघा, तर तसंच ह्याला आहे ना ह्या हिशोबाने अशी धरायचं समान अंतराने बाहीची लेवल आणि ह्याला किनारी मारून घ्यायची एक व्यवस्थित, म्हणजे कापड हलणार नाही. त्यानंतरनी हे असं अस्तर बघायचं, खालचं कापड पण तेवढंच बघायचं, कारण पातळ कापड असतं ते हललं जातं. या बघा, हे कापड आहे ना असं धरायचं आणि जेवढे बाहीचं आपलं आहे ना अस्तर त्या हिशोबाने खाली धरून व्यवस्थित ह्याला जॉईंट करून घ्यायचं. बघा, मग नंतरनी ह्या दिशेने जॉईंट करून असं खालचा हात हलू द्यायचा नाहीये, असं घट्ट ठेवायचं आणि त्या पद्धतीने ह्याला जॉईंट देऊन घ्यायचा. म्हणजे बघा तुम्ही ते जॉईंट दिल्यानंतरनी ते कापड फुगलं नाही पाहिजे वरती. आता तुम्ही बघू शकताय बघा, सलग जेवढं जसं बाहीचं आहे इथं फिट केलेलं तसंच इथं पण फिट केलेलं दिसतंय तुम्हाला, तसंच इथे पण दिसतंय. आणि हे मग नंतरनं टाचणी काढायची आणि हे दोन्ही एकत्र जोडून बघायचं आहे का समान. आता बघा इथं कमी आहे का, इथं कमी आहे, तर याला एकत्र बरोबर लेवल करून घ्यायची, कारण कमी जास्ती होऊ शकतं, पुन्हा बाही लावताना अडचण यायला नको. आता मी दुसरी बाही पण अशाच पद्धतीने फिट करणार आहे.